नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाचे एका महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला पाहूया. नमस्कार, सर्व कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत महासंघाचे परिपत्रक सादर. दिनांक 3 सप्टेंबर 2024. बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यासंदर्भात राज्य महासंघाचे प्रसिद्धी पत्रक जाहीर झाले असून शासनास सादर केले आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य महासंघाचे परिपत्रक सरकारला सादर. सेवानिवृत्तीचे वय 60 करण्याच्या बाबत वय वाढवण्याच्या मागणीच्या संदर्भातील आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे वृत्त. चला तर जाणून घेऊया संपूर्ण इतिवृत्तांत, बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, ही बातमी आपणास महाराष्ट्र या प्रतिनिधीकडून मुंबई यांच्याकडून प्राप्त झाली असून राज्यात सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करा या संदर्भातली ही प्रमुख बातमी असून या बातमीचे आपण स्पष्टीकरण पाहत आहोत. राज्यातील सरकारी आणि निमसरकारी अधिकाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना विनाविलंब लागू करण्याची मागणी पुन्हा एकदा केली असून त्याचबरोबर राज्य सरकारच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय केंद्र सरकार व अन्य 25 राज्याप्रमाणे 60 वर्षे करा अशी मागणी, आग्रही मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने केली आहे. आणि याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजित पवार यांना निवेदनही देण्यात आले असून आणि सुधारित पेन्शन योजनाची मागणी महासंघाने केली आहेत. आणि काही मिनिटांपूर्वीच, काही दिवसापूर्वीच संपाची हाक दिली होती, मात्र मुख्यमंत्री यांनी मध्यस्थी करून संप स्थगित करण्यात आला होता. पण या प्रकरणी मुख्यमंत्री यांच्या ठाणे येथील निवासस्थानी झालेल्या शिष्टमंडळाच्या बैठकीत मागणीचे निवेदन देण्यात आल्याची माहिती महाराष्ट्राचे महासंघाचे क. दि. कुलथे यांनी हे प्रसिद्धी पत्रक जाहीर केले आणि हे आपण Active Education YouTube channel मार्फत सादर केले आहे. आणि पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांचे वय 60 वर्ष करा आणि सुधारित आणि किंवा जुनी पेन्शन योजना त्वरित विना विलंब लागू करा या संदर्भातील बातमीचे संपूर्ण आपण स्पष्टीकरण केले आहे. अशाच प्रकारचे मित्रांनो नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks for watching this video.